loksabha निवडणुकीचा प्रचार रंगात आलाय. अशात एक मेसेज सध्या जोरात व्हायरल होतोय. या मेसेजमध्ये बोगस मतदानासाठी नकली बोटं तयार करण्यात आल्याचा दावा केला गेलाय. काय आहे व्हायरल मेसेज मागचं सत्य, ते पाहूया.
बोगस मतदानासाठी नकली बोटाचा वापर, बोगस मतदानासाठी नकली बोट तयार केल्याचा दावा. काय आहे व्हायरल मेसेज मागचं सत्य? सोशल मीडियावर फोटोसह एक मेसेज जोरात व्हायरल होतोय. या मेसेजमध्ये loksabha निवडणुकीत बोगस मतदान करण्यासाठी नकली बोट तयार करण्यात आल्याचा दावा करण्यात आलाय. इतकंच नाही तर नकली बोटाच्या आधारे एकच व्यक्ती अनेकदा मतदान करू शकते असाही दावा केलाय. पण मग खरंच नकली बोट तयार करण्यात आलाय का? नकली बोटानं बोगस मतदान केलं जाऊ शकतं का? याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी सुरू केली. पण व्हायरल मेसेजमध्ये काय दावा केलाय पहा. प्लास्टिक बोटाच्या आधारे अनेकदा मतदान करता येतं. हा मेसेज सध्या जोरात व्हायरल होतोय, त्यामुळे याची सत्यता जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. आमच्या पडताळणीत हा मेसेज 2 वर्षांपूर्वी म्हणजे 2017 मध्येही व्हायरल झाला होता. त्यावेळी RTI कार्यकर्ता अभिषेक मिश्रांनी तो शेअर करून भाजपकडून बोगस मतदानासाठी नकली बोटं तयार केली जात असल्याचा दावा केला होता.
माफियासाठी तिथलं केलं जात होतं. तर तिथे 3-3 हजार डॉलरला हे एक एक बोटं बनवून मिळवायची, जे जर तुम्ही आज बघितलं अराउंड 2 लाख रुपये आहे त्याचं कॉस्ट एका बोटाची. तर हो, असं होऊ शकतं, पण भारतासाठी ते प्रॉपर नाही आहे. ते जे फोटोज किंवा जे काही व्हायरल होत आहे ते सगळं आउट ऑफ इंडियाचं आहे, इंडियामधलं नाही आहे. ते आत्ता नेमके election ची काळ आहे, election चा काळ आहे म्हणून ते आत्ता व्हायरल होत आहेत, पण ते इंडियामध्ये होऊ शकत नाही ते आत्ता.
व्हायरल फोटोबद्दल आणखी सर्च केल्यानंतर आमच्या निदर्शनाला आलं की हा फोटो भारतातला नसून जपानमधला आहे. जपानमधील यकुजा टोळीचे सदस्य एखाद्या मोठ्या गुन्ह्याचं प्रायश्चित्त म्हणून आपल्या हाताचं एक बोट कापत असत. अशा वेळी या टोळीच्या सदस्यानं टोळी सोडून काम शोधण्याचा प्रयत्न केला तर त्याला काम मिळत नव्हतं. त्यांच्या पुनर्वसनासाठी प्रोस्थेटिक मेकर शिंतारो हयाशी यांनी नकली बोटं बनवली होती. त्यामुळे आमच्या पडताळणीत अशा प्रकारे मतदानासाठी नकली बोटाचा वापर होत असल्याचा दावा असत्य ठरला. Bureau report, Saam TV.